हॅलो हॅलो माइक
NS NS.
औचित्य साधून आपण या स्पर्धेमध्ये पुन्हा देखील जोडले जातोय. सेकंड इनिंग्सला पहिला मॅच श्री गणेश टेरव तांदळेवाडी आणि काळेश्वरी कळंबस्ते टीम दरम्यान मॅचला देखील सुरुवात केली जाते. इथे मात्र पाहिलं तर खूप प्रेक्षकांची भूमिका चांगली राहिली. इथे मात्र पाहिलं गेलं तर पहिलाच गुण टॅकलचा नक्कीच काळेश्वरी कळंबस्तेच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचलाय. त्यानंतरचा मॅच सेकंड इनिंगचा दुसरा मॅच आई कालश्री वालोटी आणि वक्रतुंड गोलकोट टीम. सेकंड फेरीतला दुसरा मॅच पहिला कॉल आई कालश्री वालोटी वक्रतुंड गोलकोट टीम. आपण बरोबर खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा. नक्कीच आपण पाहिलं तर कळंबस्ते टीमने देखील गाण्याच्या नगरीमध्ये एक चांगला टफ फाईट दिला गेला. तो संघ पुन्हा आपल्याला धामणवणे बौद्धवरच्या नगरीमध्ये आपल्याला 65 किलो कबड्डी स्पर्धा मॅटमधील स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून आपण ही स्पर्धा देखील पाहतोय धामणवणे बौद्धवरच्या नगरीमध्ये. गतवर्षी देखील एक चांगली स्पर्धा आपल्या अनुभवायला भेटली ओपनच्या संघामधून आणि यावर्षी चिपळूण तालुक्यामधील ग्रामीणच्या 65 किलो कबड्डी स्पर्धेमध्ये सर्व संघ आपल्याला एकत्रित होताना देखील पाहायला मिळतात. दरम्यान नक्कीच आपण पाहिलं गेलं तर काळेश्वरी कळंबस्ते टीमकडे पुन्हा जर्सी क्रमांक 11 चढाईपटू देखील सज्ज झाला गेलाय. अद्यापर्यंत पाहिलं गेलं तर पुन्हा आपण पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी टॅकल तर झाला गेला, परंतु डिफेंडरने चूक केली या मॅचमध्ये. इथे मला चढाईपटू हा पुरुष आपल्या संचामध्ये असणार यात काही शंका नाहीये. नक्कीच आपण पाहिलं तर पुन्हा 6 संच बोनस ऑफ देखील राहील. नक्कीच चढाईपटूवर संधी असेल बोनस टीम गुण टिपण्याची. यानंतरचा नेक्स्ट मॅच आई कालश्री वालोटी वक्रतुंड गोळकोट टीम. आपण बरोबर खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा, जेणेकरून कोणत्या प्रकारचा विलंब करू नका. पुन्हा आपण जर पाहिलं तर जर्सी क्रमांक 11 ज्याला मागील चढ्यामध्ये रोखलं गेलं होतं, परंतु या चढ्यामध्ये आपण पाहिलं तर त्याच्या एका बाजूला पाहिलं तर टेरव टीमने देखील थोडासा इथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी कोपरा रक्षक सांगली. आणि नक्कीच मॅच थांबल्यानंतर देखील रोमहर्षक काही थांबत नाही या मॅचमध्ये, तर टॅकलचे गुण चांगले राहतात या मॅचमध्ये. दोन्ही टीमकडे एक चांगला टॅकलचा अनुभव असलेला बंडाळ आपल्याला पाहायला भेटतोय. जर्सी क्रमांक 8 परिधान केला खेळाडू नक्कीच श्री गणेश तांदळेवाडी टीमकडे आपल्या परत टीमसाठी सज्ज. जर्सी क्रमांक 8 2-1-2 बोनस ऑफ the right. नक्कीच जिथे मात्र पाहिलं गेलं तर एका बाजूला 3 आणि 2 गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतं. एका गुणाची लीड नक्की श्री गणेश तांदळेवाडीच्या टीमच्या खात्यामध्ये पाहायला मिळते. एका गुणाची लीड क्रॉस नक्कीच काळेश्वरी कळंबस्ते टीमला करावी लागेल. नक्कीच जर्सी क्रमांक 1 नंबरचा परिधान केला खेळाडू नक्कीच इथे मात्र पाहिलं तर याने देखील एक चांगली कामगिरी करताना पाहायला भेटतील का या मॅचमध्ये. थोडेसे कोपरक्षकाला इथे मात्र टिपले या मॅचमध्ये. पुढे आपल्या संचामध्ये परतताना देखील पाहायला मिळतोय. थर्ड रेड do or डायचा इशारा पुढे जर्सी क्रमांक 5 त्यांच्या संचामध्ये पुन्हा कळपस्तीच्या संचामध्ये खेळताना सज्ज झाला गेलाय. परंतु या चालीमध्ये याला मात्र गुण टिपणं गरजेचं राहील. कोपरक्षक ज्या प्रकारे जर्सी क्रमांक 1 ने कोपरक्षकाला बाद केला त्याच प्रकारचा जर्सी क्रमांक तेच प्रयत्न केला, जर्सी क्रमांक कोपरक्षकाला बाद केले या मॅचमध्ये. चांगला प्रत्युत्तर प्रात्यक्षिक रीत रूपात रित्या देखील दिले गेले या मॅचमध्ये. पुन्हा आपण पाहिलं तर ज्याने मागील चढाईमध्ये कोपरक्षकाला बाद केला तो चढाईपटू पुन्हा आपल्याला पाहिले तर बोनस प्लस 1 गुण मध्यरक्षक बाहेर असेल. नक्कीच श्री लाईव्हचे कॅमेरामन देखील आहेत की ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये श्री लाईव्ह जे आपण पाहतो त्यांचे कॅमेरामन देखील आपल्याला पाहायला भेटतात. आणि नक्कीच इथे मात्र पाहायला गेलं तर चढाईपटू इथे मात्र बाद असेल. नक्कीच आपण जर पाहिलं तर श्री गणेश तांदळेवाडी विरुद्ध काळेश्वरी कळंबस्ते टीम. टाइम ऑफ नक्कीच कळंबस्ते टीम. Yes carry on. नक्कीच आज आपण श्री गणेश तांदळेवाडी टीमचे प्रणील रामगुडे यांचा देखील आपण वाढदिवस आहे. यांच्या दिवशी आपण जर्सी क्रमांक 12 त्यांच्या अंगावर देखील परिधान केले गेले. परंतु आज टेरम टीम देखील एक चांगला कमबॅक राहिला गेलाय. तर 6 गुण काळेश्वरी कळंबस्ते टीम आणि 4 गुण नक्कीच श्री गणेश टेरव तांदळेवाडीचा टीम आहे. 2 गुणाची लीड नक्कीच क्रॉस इथून पुढे टेरव टीमला करावी लागेल. थोडीशी जर्सी क्रमांक 11 यांना मात्र देखील 2 चढाईमध्ये देखील थोडंसं रोखलं गेलंय. नक्कीच इथे मात्र पुढे चढाईपटूला देखील संधी दिली गेली. इथे मात्र बोनस जर आपण तर ऑफ the right.
तिथे मात्र पाहिले तर उपरक्षकाला पुन्हा टिपलं गेलं या मॅचमध्ये. नक्कीच आपण पाहिलं तर श्री गणेश तांदळेवाडीचा टीम तर एका बाजूला काळेश्वरी कळंबस्तेचा टीम देखील आपल्याला पाहायला भेटते. पुन्हा जर्सी क्रमांक 11 परिधान केला खेळाडू नक्कीच आपल्याला काळेश्वरी कळंबस्तेच्या संचामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर बोनस ऑन देखील आहे आणि इथे मात्र कोपरक्षकाची भूमिका चांगली राहिली. मागील चढ्यामध्ये कोपरक्षक बाद होता, परंतु इथे मात्र कोपरक्षकाने टॅकल चांगला केलाय या मॅचमध्ये. पुन्हा कोपरक्षकाला देखील सातत्याने टिपलं जात आहे. पुन्हा इथे मात्र पाहिले तर सुपर टॅकलची भूमिका राहिली, परंतु गुणफलक जर आपण पाहिलं तर 9 आणि 4 हे गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु नक्कीच लीड आपण जर पाहिलं गेलं तर नक्कीच श्री गणेश तांदळेवाडीच्या संघाकडे होते, पण त्यानंतर आपण पाहिलं तर लीड क्रॉस करण्याकरिता टेरो टीमला आपला आमंत्रित केलं गेलंय. लीड नक्कीच आघाडी नक्कीच काळेश्वरी कळंबस्ते टीमच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. पुन्हा सुपर टॅकल ऑन आहे. नक्कीच इथे मात्र या चढ्यापुढे जर रोखलं गेलं तर एक्स्ट्रा गुण देखील तुम्हाला दिले जातील या मॅचमध्ये. आणि तर नक्कीच या चढ्यापुढे जर गुण टिपलं तर एक चांगला कमबॅक देखील राहील. आणि इथे मात्र पाहिले तर ऑल आउटची भूमिका आणि 4 गुण देखील टिपले गेले. Change the score half time. Half टाइमचा गुणफलक 13 आणि 4 हे गुणफलक आहे.
रित्या रित्या, त्याला सगळे हाताने point मारा सांग.
Yes, DJ master, carry on. Yes, thank you. Yes, yes, DJ, धन्यवाद. पुन्हा आपण जोडलं जाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंतीनिमित्त भव्य 65 किलो कबड्डी स्पर्धा, मॅटवरची स्पर्धा, सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे बौद्धवाडी आयोजित स्थानिक व मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ही 2025 मधली अभिमानाची स्पर्धा देखील पाहतोय. आणि नक्कीच आपण पाहिले तर या कार्यक्रमाच्या मात्र शेवटच्या सत्रामध्ये कबड्डीचा जंगी सामना देखील पाहायला भेटेल. मला वाटते 27 तारखेला या धामणवणे गावामध्ये आपल्याला कबड्डीचा जंगी सामना देखील आपल्याला अनेक साऱ्या कार्यक्रमाच्या रूपरेषा देखील आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल उद्याच्या सत्रामध्ये, सॉरी माफ करा, 28 शेवटच्या सत्रामध्ये फायनल डे जो आपल्याला संडे स्पेशल, त्याच्यामध्ये आपल्याला ग्रँड सेमी फायनल 2 तर 1 फायनल, त्यानंतर आपण नक्कीच कबड्डीचा देखील एक जंगी सामना देखील पाहायला भेटेल.
नक्कीच अनेक सारे कार्यक्रम या धामणवणे गावामध्ये अनेक सारे पटलावधी राबवले देखील जातात. नक्कीच खास करून वैशिष्ट्य राहिलं या स्पर्धेचं प्रमुख आकर्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त औचित्य साधून स्थानिक आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने युवक पिढी असेल यांच्या सर्वांच्या मान्यतेने आपण दरवर्षीप्रमाणे ही स्पर्धा पाहतोय. गतवर्षी आपण ओपनची स्पर्धा पाहिली, अनेक साऱ्या स्पर्धांचं आयोजन देखील चांगलं राहिलं गेलं आणि यावर्षी चिपळूण तालुक्यामधले ग्रामीण 65 किलो कबड्डी स्पर्धेमधले सर्व संघ आपल्याला सहभागी होताना पाहायला भेटले. 16 संघांच्या आजच्या सत्रामधला समावेश. नक्कीच प्रथम इनिंग सेकंड इनिंग्स मधला पहिला मॅच देखील आपण पाहतोय. श्री गणेश टेरव तांदळेवाडी आणि कालेश्वरी कळंबस्ते. सेकंड कॉल असेल सेकंड करिता दुसरा मॅच करिता Vakratunda Golkot Ai Kalasri Waloti team. Second call Vakratunda Golkot Ai Kalasri Waloti team. सामना संपला, शेवटचे 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा खेळ बाकी. नक्कीच इथे मात्र पुन्हा आपल्या संचामध्ये परतलाय. थर्ड रेड do or die करतो पुन्हा जर्सी क्रमांक 1. 4चा संचयन बोनस ऑफ आहे. धोकेदेखील आहे या चढाईमध्ये, कारण या चढाईमध्ये सहजासहजी गुण मिळत नसतं, परंतु इथे मात्र पाहिले गेलं तर शेवटच्या क्षणी पुन्हा इथे मात्र पाहिलं तर 16 आणि 5 हे गुणक्रम देखील आपल्या पाहिजे. 16 गुण नक्कीच कालेश्वरी कळंबस्तेच्या खात्यामध्ये, तर श्री गणेश टेरव तांदळेवाडीच्या खात्यामध्ये 5 गुण आहेत. म्हणजे इथून पुढे तुम्हाला स्टार्टअप करावं लागेल. काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच कबड्डीच्या पडला होती 30 सेकंद देखील खूप महत्वाचे राहतात, काही मिनिटं देखील खूप महत्वाची राहतात. म्हणजे या पटलावती नक्कीच टेरव टीमला एक चांगला कमबॅक. सामना संपला, शेवटचे 4 मिनिट्स, 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 4 मिनिटामध्ये श्री गणेश टेरव तांदळेवाडीचा टीम कोणता प्रयत्न केला जाईल या मॅचमध्ये. येस, टाइम ऑफ टेरवच्या टीमकडे. नक्कीच थर्ड रेड do or डायचा इशारा देखील वाजला गेला. जर्सी क्रमांक 3 आहे. नक्कीच कोपरक्षकाची भूमिका चांगली राहते, परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच एक गुण देखील आपल्या टीमसाठी मिळवला गेला. जर्सी क्रमांक 11 कालेश्वरी कळंबस्ते टीमकडून. 16 आणि 6 तब्बल 10 गुणांची आघाडी लीड क्रॉस श्री गणेश टेरव तांदळेवाडी टीमला करावी लागेल या मॅचमध्ये.
आणि इथे मात्र हा चढाईपट्टू बाद असेल. आणि इथे मात्र गुण देखील टिपला गेलाय. टेक्निकल टीमची थोडीशी गडबड देखील आपल्याला पाहायला मिळते. सामना संपला. शेवटची 3 मिनिट्स, 3 मिनिटाचा खेळ बाकी. 16 आणि 8 एकूण देखील आपल्याला पाहायला मिळते. कोण वाट पाहावी लागेल, तो आकडा असेल 8 श्री गणेश टेरव तांदळेवाडी टीमकडे. परंतु कळंबस्ते टीमला माहिती आहे खूप सारे गुणफलक आपल्या खात्यामध्ये आहेत आणि त्या उद्देशाने टाइमपास केला जातो या पटलावरती. अजून देखील 8 गुणांची लीड क्रॉस करावी लागेल या मॅचमध्ये श्री गणेश टेरव तांदळेवाडी टीमला. कारण ते मात्र सुपर टॅकल ऑनची देखील भूमिका आहे. आणि नक्कीच सुपर टॅकल ऑन असताना इथे मात्र कशा प्रकारचं कमबॅक केलं नाही. इथे मात्र साखळीचा वापर, टॅकलचा वापर, नो डाऊट्स पॉईंट दिले जातील कळंबस्तीच्या संचामध्ये. Yes, thank you. थोडीशी जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला खेळाडू नक्कीच मागे जाण्यामध्ये थोडंसं अयशस्वी राहिला गेलाय. पण इथे मात्र पाहिले तर खूप साऱ्या गुणांच्या आघाडी लीड क्रॉस नक्कीच टेरव टीमला करायची इतर पुढे देखील या मॅचमध्ये. शेवटची 2 मिनिट्स, 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. आणि इथे मात्र मात्र कोपरक्षक जर्सी क्रमांक 3 ते मात्र बाद असेल. वक्रतुंड गोलकोट आई कालश्री वालोटी आपण बरोबर प्रवेशद्वारामध्ये येऊन थांबायचं आहे. आई कालश्री वालोटी वक्रतुंड गोलकोट टीम. नक्कीच जर्सी क्रमांक 12 जे चढाईपटू त्यांच्याच आज मात्र वाढदिवस आहे. नक्कीच आपण पाहिले गेलं तर प्रणील रामगुंडे यांचा मात्र आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसासाठी स्पेशल आज तुमच्या टीमला चांगली नक्कीच युवा टॅलेंट यंगस्टरना इथे मात्र संधी दिली गेली. कारण तुम्हाला संधी चढाईमध्ये दिली गेली तर तुम्हाला जे बाटी खेळाडू त्याच्यामध्ये त्यांच्या भूमिकेत तुम्हाला येत्या काही वर्षामध्ये तुम्हाला संधी राहील. चढाई असेल, टॅकल असेल, अनेक सारे विक्रम करावे लागतात. त्या उद्देशाने तुम्हाला संधी दिली गेली म्हणजे तुमचा खेळ दाखवणं ग्राह्य राहील. शेवटचा 1 मिनिट मॅच संपण्याकरिता. पुन्हा जर्सी क्रमांक 10 टेरव टीम म्हणून चढाईपट्टू देखील सज्ज झाला गेलाय.
टेरव टीम आपल्याला नक्कीच पुन्हा आपल्याला जर्सी क्रमांक 10 टेरवडीकडून चढाई पडतोय. नक्कीच ही संधी आहे, हा प्लॅटफॉर्म ती मला आहे. पुनश्च मात्र याला संधी दिली गेली. शेवटचा काही सेकंदाचा खेळ बाकी आहे. जर्सी क्रमांक 10 या चढाईमध्ये गुण टिपला जाईल का त्यांच्याकडून? तुम्हाला संधी आहे, एक चांगला प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध करून दिला आहे काळेश्वरी कळंबस्ते टीमकडून. तुम्हाला नक्कीच संधी घ्यावी लागेल आणि नक्कीच तुम्ही मॅटमध्ये पदार्पण केलं गेलंय. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर नक्कीच अजून देखील इथे मात्र पाहिलं गेलं तर मॅच देखील ओव्हर झाला गेलाय आणि विजय संघ ठरला आहे काळेश्वरी कळंबस्ते टीम. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि श्री गणेश टेरव तांदळेवाडी तुमचं टीम कॅप्टनच्या कॉम्पाऊंडमध्ये जोडलं पाहिजे. स्पर्धेची आठवण, स्पर्धेची ओळख आपल्या सर्वांची देखील दिलं जाईल.